नमस्कार, जया रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पदार्थ म्हणजेच शेंगोळे. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपी सुरू करणार आहोत. शेंगोळे बनवण्यासाठी इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि जिरे, आल्याचा तुकडा मिक्सरला अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचा आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि ओवा टाकायचा आहे. ते सर्व टाकल्यानंतर आपल्याला कोथिंबीर हवी इतकी टाकायची आहे आणि ते मिरच्याचा ठेचा करून घेतलेला तो टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. चांगलं मिक्स झालं की थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एकदम मऊ असा कणिक मळून घ्यायची आहे. याची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही रेसिपी फॉलो करा. अजून छान छान रेसिपी बघण्यासाठी जया रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. आणि हे बघा, मी इथे कणिक असं मळून घेतलेलं आहे, एकदम नरम असं आपलं कणिक मळून झालेलं आहे. त्याच्यावरती आता आपण इथे झाकण ठेवणार आहोत थोडं 5-10 मिनिटे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इथे कढई घेतलेली आहे मी, कढईत तेल टाकलेलं आहे एक पळी, जिरे टाकलेले आहे. जिरे चांगले तडतडले की लगेच लसूण, मिरची, आलं आणि याचं पेस्ट टाकायची आहे. तीच थोडी तशीच ठेवायची आहे, आपण आधी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली त्याच्यातलीच थोडी याच्यात टाकलेली आहे मी आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आणि ते सगळं चांगलं परतल्यानंतर पाणी टाकायचं आहे. थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, कारण आधी आपण कणकेत मीठ टाकलेलं आहे, तुमच्या सोयीने तुम्ही टाकू शकता कमी जास्त. इथे कणकेचा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला हातावर असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर पोलपाटावर आपल्याला अशी सरळ नूडल्स टाईप करून घ्यायचं आहे, नूडल्ससारखंच. त्यानंतर त्याला मधून असं कट करायचं आहे. तुम्ही याला तुम्हाला हवा असल्यास आकार पण देऊ शकता, पण माझी आई अशीच बनवते, त्यामुळे मी इथे असेच बनवणार आहे. आणि अशा प्रकारे मी सर्व शेंगोळे इथे वळून घेतलेलं आहे आणि पाण्याला पण उकळी आलेली आहे आपल्याला. त्याच्यात एक एक करून सर्व शेंगोळे इथे टाकून द्यायचे आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला शेंगोळे त्याच्यात टाकायचे आहे, थंड पाण्यात नाही टाकायचे आहे. इथे मी शेंगोळे टाकून घेतलेले आहे आणि 10-20 मिनटं झाकण ठेवून चांगलं शिजवून द्यायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता मस्त असे आपले शेंगोळे शिजलेले आहेत. पाणी जास्त झालेलं आहे, म्हणजे मी जास्तच टाकलेलं आहे मुद्दाम, कारण याचा रसा पाणी खूप छान लागतं म्हणून मी इथे पाणी जास्त टाकलेलं आहे. आता आपले शेंगोळे शिजलेले आहेत, खाली काढून घेऊयात प्लेटीत आणि मस्त असे आपले शेंगोळे झालेले आहेत. ही महाराष्ट्रीयन रेसिपी तुम्ही हिवाळ्यात नक्की बनवून खा, कारण ही रेसिपी जास्तीत जास्त हिवाळ्यातच बनवतात. खूप छान लागते ही रेसिपी आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. खा आणि मजेत राहा.